नमस्कार, तुम्ही पाहताय Puneri Awazz. खरं तर आता पहलगामच्या हल्ल्याकडे 22 तारखेला सगळ्यांचं लक्ष होतं, पण याच हल्ल्याच्या वेळेला पुण्यातही खराडी भागामध्ये काही एका वसाहतीमध्ये आंबेडकरी चळवळीचे काही लोक तिथे राहतात किंवा मजूर लोक असे राहतात. अशा ठिकाणी 150 वस्ती जळाली. म्हणूयात की पहाटेच्या 5 वाजता ही आग लागली, पण ह्या आगीकडे ना महानगरपालिकेचं आतापर्यंत लक्ष गेलं ना कुठल्याही प्रशासनातल्या यंत्रणेचं या सगळ्यांकडे लक्ष गेलंय. ही सगळी लोक जे ज्यांची 150 झोपड्या जळून खाक झाल्या ते आता रस्त्यावरती भर उन्हामध्ये आपला संसार मांडून आहेत. त्यातल्याच काही स्त्रिया माझ्यासोबत आहेत. त्या पत्रकार भवनमध्ये पत्रकारांकडे आपण दाद मागितली तर आपल्याला न्याय मिळेल की काय या आशेने आलेल्या आहेत. काही महिला माझ्यासोबत आहे. काय काय जळालं तुमचं?
सगळं जळालं, घर बीर संसार हे सगळं.
बरं बरं, मी एका एकाकडे येते. काय सांगाल आजी, काय जळालं?
सगळं जळलं ग, माझी एक राहिलं नाही.
पुढे पुढे.
आणि सगळं जळलं, काय राहिलं ना आम्हाला, ते काहीच राहिलं नाही.
खूप वर्षापासून राहता तुम्ही?
लेन दिला होता आम्ही, लेन दिला होता.
30 वर्ष.
30 वर्ष.
कुणी आलं नाही?
कोणी नाही आम्हाला मदत, बिचारे तू पाणी आलं.
बरं, तुम्ही
30 वर्ष झालं आम्ही राहतो, काय घरामध्ये पैसा पाणी डाग दुगिना समजा पुरा गेला, समजा जळून गेलं.
बर बर, खूप साऱ्या महिला इथे आलेल्या आहेत त्या भागामधल्या. काय काय जळालं?
सगळं जाईल मग काय, मी मेलो होतो.
हो.
ते भाऊनी काढलं मला वरून, मावशी म्हणा तेवढंच 6 वर्ष ते खूप पाय धरणं माझं एवढं आगीन म्हणून जळलं होतं आणि सगळं काही राहिलं, एवढं कपडे सर लोक दिलेले कपडे नसायला लागले. हा, लय वाटलं झालं.
तुमचं काय जळालंय मावशी?
आमच्या सगळे जळालं, आधार कार्ड, राशन कार्ड, घर सगळे जळालं, घराच्या बाहेर बसले आम्ही.
बरं, महानगरपालिकेचे किंवा कुठले अधिकारी, आमदार, खासदार कुणी नाही आलं?
कोणी नाही आलं, कोणी.
बोला बोला बोला.
झोपडपट्टी म्हणलं ना की त्यांना असं वाटतं की किडे मुंगे आहेत तिथे. शासनाला माझी एवढीच विनंती आहे की हे माणसासारखी वागणूक द्या आम्हाला पण, आम्ही पण माणसं आहोत. तुम्ही जनावराला काही त्यांची हानी झाली तर लगेच त्यांना आधार देण्याचे धरता, पण माणसांना कोण देणार मग? आज किती 5 दिवस झाले त्यांना अन्न निवारा वस्त्र काहीच नाहीये त्यांच्याकडं. मग आम्ही माणसं आहोत का नाही? कोणीच नाही आलं. आम्ही माणसं आहोत का कोण आहे मग? तुम्ही शासन फक्त आमच्याकडे नाही का वोटिंग साठी येत आहे आणि इतर टायमाला आमची काहीच दखल घेत नाही. आमच्याकडं कसं की आम्ही गरीब असल्यामुळे आम्हाला फक्त अन्न निवारा वस्त्र याच्यावरच अवलंबून तुम्ही आम्हाला आधार देताय फक्त. हा, कुठल्या गोष्टीचा आम्हाला वर्षानुवर्ष कुणी येऊ द्या, कसला मुख्यमंत्री येऊ द्या, कोणी कलेक्टर असो, कुणी असो, आम्हाला फक्त एखाद्या पायथन समजतंय का तुम्ही लोक? आमच्या लोकांना का नाही तुम्ही आधार देत कुठल्या हा? दादांनी आधार आज पालकमंत्री म्हणून त्यांनी यायला पाहिजे होतं आमच्यापर्यंत. मुख्यमंत्री आहेत, हा मुख्यमंत्री नाही, कोणी आमची दखल घ्यायला तयार नाही. आज शिंदे साहेब ते फक्त काय बहीणच म्हणतात का? आम्हाला कोणी आधार देणार आहे? बहीण म्हणून लाडक्या बहिणीचा वाऱ्यावर सोडलंय, काय करणार आम्ही त्या पैशाचं?
नाही नाही.
लाडक्या बहिणीला वाऱ्यावर सोडल्या.
आम्हाला फक्त नाही का, कुठलं जरी शासन आलं तरी आम्हाला किडा मुंगी प्रमाणाच्या झोपडपट्टीला आधार देतात ते लोक. आमची दखलच घेतली जात नाही, कुठंच लक्ष देत नाही. आणि दलित वस्तीला तर कधीच नाही.
ते देत नाही, काय देत नाही ते.
दलित म्हणलं की त्यांना काय वाटतं काय माहिती, एखाद्या कचरा पेटीसारखी वाटते का?
हा.
आम्ही माणसं नाहीत का?
आम्ही
आमच्या आधारावर तुम्ही लोक वरती जाणार, आम्ही तुम्हाला वोटिंग देणार आणि तुम्हीच आम्हाला एखाद्या कचरा प्रमाणे फेकणार.
बरोबर आहे.
कचऱ्यासारखं आम्हाला केले.
का नाही तुम्ही आमची दखल दिली? आज 5 दिवस झाले, त्यांना का नाही उघड्यावर पडलं? तुम्ही येऊन बघायला पाहिजे.
गरीब रस्त्यावर दिवस झाले, गरीब झाले.
तुम्ही पत्रकार आहेत, तुम्ही पत्रकार आहेत, तुम्ही येऊन बघा कसे त्यांच्या घर झालेले आहेत. उघड्यावर बायका पडतात. आज कोणाची इज्जत गेली केली, एका पिणारे लोक आहेत, एखाद्या बायाची इज्जत लुटली गेली, कोण आहे त्याला जबाबदार?
काय पिणार असते, खाणार असते, कोण आहे ते जबरदस्त
सगळे तुम्ही रस्त्यावरती
रस्त्यावर आहेत आज, रस्त्यावर आहेत आज.
रस्त्यावरच आहे.
तर मला विनंती आहे, मला शासनाला विनंती आहे की तुम्ही आमच्याकडे दखल द्या, आमचे बी ऐकून घ्या काहीतरी आमचं पण.
गरीब माणसाचं तुम्ही ऐकून
आम्ही तळतळ करतो एवढं नाही का. मुख्यमंत्र्यांना आणि दादांना पण विनंती करतो, शिंदे साहेबांना पण विनंती करतो की बायकांचं ऐका जरा, रडतात का, कसला हरव चाललाय तिथं, मुलाबाळांचं सगळं वाटोळं झालंय, आज शिक्षणाचं त्यांचं वाटोळं झालंय, कशाचा आधार आहे? आता 15 दिवसांनी पाऊस चालू होईल, काय करणार त्यांनी?
बरोबर आहे.
आम्हाला आधार हवाय, निवारा हवा आहे, निवारा द्यायला पाहिजे त्यांनी.
आम्हाला कोण
तर आता पुण्यातलं जे ऊन आहे ते 42-43 डिग्रीच्या वरती आहे आणि अशा उन्हामध्ये या सगळ्या महिला त्यांच्या झोपड्या जाळल्यामुळे रस्त्यावरती आपला संसार मांडू नये तर केला किंवा आमच्यासोबत काही अन्याय केला तर आम्ही जायचं कुठे? तर एकूण अजितदादा असेल किंवा मुख्यमंत्री असतील, या सगळ्यांना त्यांचं असं एक मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर आमचा निवारा परत द्यावा किंवा पुनर्वसन करण्यात यावं. आम्ही दलित असलो म्हणून काय झालं, आम्ही पण माणसं आहोत आणि आमच्याकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे, महानगरपालिकेने लक्ष दिलं पाहिजे. गेले 5 दिवस झाले ह्या सगळ्या महिला रस्त्यावरती आपला संसार मांडवलाय.
मॅडम रस्त्यावरच आहे आम्हाला उन्हा म्हणजे आम्हाला काय सावली नाही, काय नाही. 30 वर्ष झाले.
माझ्या नातीचे पायातली पट्टी आहे, हे माझ्या सुनबाईचे दागिने आहे, एवढं सापडलं, बाकीची हानी झाली. मी एक छोटासा व्यापारी आहे, बांगडी कटलेचा व्यवसाय करतोय. माझी जास्त नुकसान झाले. हा एक असं खाली मॉल होता, त्याच्यामध्ये बी यांना सगळा माल जळून खाक झाला. तर तातडीचे काहीतरी आम्हाला सेवा द्यावा, पोट भरायचा हे द्यावा, बस एवढं बोलून मी बंद.
आजकालचे नगरसेवक सुद्धा यायला तयार नाही, कोणीच नाही, कोणी यायना झाले,
मगाशी
आता पाणी समजा जळून
काय करणार? हा,
त्या भागातले आमदार आले नाहीत का?
बसले.
काय येतात आणि काहीच करत नाही ते. नुसतं आम्ही 5 दिवस झाले.